Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. बुद्ध विचार म्हणजे मानवतेचा विचार होय, लक्ष्मण माने. नळदुर्ग. बुद्ध विचार म्हणजे मानवतेचा विचार असून बुद्धाचे समग्र तत्त्वज्ञान हे सामाजिक न्यायाच्या संकल्पनेवर उभे आहे, असे प्रतिपादन साहित्यिक उपराकार माजी आमदार पद्मश्री लक्ष्मण माने यांनी नळदुर्ग तालुका तुळजापूर येथे आयोजित बौद्ध साहित्य संमेलनात अध्यक्षीय स्थानावरून बोलताना केले. बौद्ध साहित्य परिषद अंबेजोगाई व परिवर्तन सामाजिक संस्था नळदुर्गच्या संयुक्त विद्यमाने तुळजापूर तालुक्यातील ऐतिहासिक नळदुर्ग शहरात बी के फंक्शन हॉलमध्ये दिनांक वीस मार्च रोजी राज्यस्तरीय बौद्ध साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षस्थानी थोर साहित्यिक उपराक तथा माजी आमदार पद्मश्री लक्ष्मण माने हे बोलत होते. या संमेलनाच्या स्वागत अध्यक्षपदी सामाजिक कार्यकर्ते धनंजय नाना शिंगाडे हे होते. प्रारंभी तथागत भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पूजन करून दीपप्रज्वलनाने या साहित्य संमेलनाचे उद्घाटन करण्यात आले. तर या संमेलनाच्या निमित्ताने आम्ही केवळ भारतीय आहोत या विषयावर आयोजित परिसंवादाच्या अध्यक्षीय स्थानावरून बोलताना माजी मंत्री बहुजन रयत परिषदेचे संस्थापक प्राचार्य लक्ष्मण ढोबळे म्हणाले की, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला दिलेल्या संविधानाच्या उद्देशिकेची सुरुवातच आम्ही भारताचे लोक या वाक्याने करून जाती धर्माच्या पलीकडे जाऊन आपण सर्व केवळ भारतीय आहोत असा संदेश दिलेला आहे. तर प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना माजी जिल्हा परिषद समाज कल्याण सभापती हरीश डावरे म्हणाले की, गोलमेज परिषदेत बोलताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या भाषणाची सुरुवात मी सर्वप्रथम भारतीय आहे आणि शेवटीही भारतीयच आहे अशी क्रांतिकारक घोषणा करून केली आणि आपण सर्वजण सर्वप्रथम केवळ भारतीय आहोत याची जाणीव करून दिली आहे. या संमेलनाचे प्रास्ताविक परिवर्तन सामाजिक संस्थेचे सचिव मारुती यांनी केले. तर संमेलनाच्या पाठीमागची भूमिका बौद्ध साहित्य परिषदेचे संस्थापक प्राचार्य कमलाकर कांबळे यांनी सांगितली. याप्रसंगी विद्रोही कवी दंगलकार नितीन चंदनशिवे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आलेल्या कवी संमेलनानंतर जिल्हा परिषद अध्यक्षा अस्मिताताई कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत वेगवेगळ्या क्षेत्रातील पाच मान्यवरांना पुरस्कार प्रदान करून राष्ट्रगीताने या संमेलनाची सांगता करण्यात आली. या प्रसंगी बौद्ध साहित्य परिषदेचे doctor Shankar Waghmare, doctor Babasaheb Hirve, doctor Rahul Dhakade, प्राचार्य डी डी मस्के, माजी सैनिक जयानंद कांबळे, सत्यवान वाघमारे, ज्येष्ठ कलावंत तथा पत्रकार दयानंद काळुंखे, साहित्यिक सुभाष वैरागकर, भैरवनाथ कानडे, पत्रकार संजय रेणुके, कमलाकर सोनकांबळे, गौतम भाळशंकर, नवोदित कवी अक्षय करकड कर्डक, शरद चिवे, दिग्दर्शक प्रवीण वाघमारेसह साहित्य रसिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संमेलनाचे सूत्रसंचालन एस के गायकवाड व डॉक्टर प्राचार्य दुष्यंत कटारे यांनी केले. संमेलनाच्या यशस्वीतेसाठी संयोजन समितीचे चंद्रकांत शिंदे, बाबासाहेब बनसोडे, अरुण लोखंडे, उमेश गायकवाड, सचिन कांबळे, पप्पू कांबळे, सिद्धू बनसोडे, शरद बागडे, अजय दुपारगुडे, गोविंद भंडारे, विश्वास रणे, अरुण भांगे, सुनील भांगे, विजय राठोड, विलास सुरवसे, आकाश आडे, ललन ठाकूर, जगदीश राठोडसह कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. Vishwa twenty four जिल्हा संपादक प्रवीण राठोड, उस्मानाबाद.
झालेल्या घरांचा इतिहास केला जातो, सोनं झालेल्या घरांचा नाही. त्या चळवळीत गाणारे, बोलणारे, चळवळ पुढे नेणारे खूप आहे, त्यांना मान आहे, त्यांचा अभिमान आहे. पण आयुष्यभर जी सूरपेटी झिजली, ज्या सूरपेटीवर बोट झिजत राहिले, त्या वामनदादांचा सन्मान कुणालाही देता येत नाही, हे तुम्ही आम्ही समजून घेतलं पाहिजे. कवितेचं नाव आहे आमचा कांबळे. ते आमचा कांबळे लय हुशार आहे, आमचा कांबळे लय हुशार, कधीच नाही रडला, नुसताच काढला कळवळ करून.
कांबळे शाळेत गेला, मास्तरनं फळ्यावर सरस्वती काढली. कांबळे शाळेत गेला, मास्तरनं फळ्यावर सरस्वती काढली, पण कांबळेनं पाठीवर सावित्री काढली. पण कांबळेनं पाठीवर सावित्री काढली. मग मास्तरनं कांबळेला असा तुडवला, असा तुडवला, असा तुडवला, पण कांबळे लय हुशार, कधीच नाही रडला, नुसताच कणला. कांबळे वयात आला, कांबळे विशीत आला, कांबळे मिशीत आला आणि कांबळे प्रेमात पडला. तिनं विचारलं त्याची जात. तो म्हणाला, वेडे, मी माणूस, माणूस माझी जात, प्रेमात कसली आली जात? मग तिनं पण कांबळेला असा तुडवला, असा तुडवला, असा तुडवला, पण कांबळे लय हुशार, कधीच नाही रडला, नुसताच कणला. कांबळेचं लग्न ठरलं. घरचे म्हणाले मुहूर्त पहा. कांबळे म्हणला जमणार नाही. लग्नपत्रिकेवर स्त्री लिहिला. कांबळे म्हणला जमणार नाही. कुणीतरी सांगितलं सत्यनारायण. कांबळे म्हणला पटतच नाही. अजून कोणतरी म्हणलं जागरण गोंधळ. कांबळे म्हणला जमणार नाही. मग घरच्यांनीच कांबळेला असा तुडवला, असा तुडवला, असा तुडवला, पण कांबळे लय हुशार, कधीच नाही रडला, नुसताच काढला.
ज्यांनी आपलं साहित्य ठेवलं समोर, त्याचबरोबर आपण ज्यांचा या ठिकाणी सन्मान केला आपले डाळे साहेब, ज्यांनी बाबासाहेबांच्या स्मृती, बाबासाहेबांनी ज्या ठिकाणी महावतनदारांची ज्या ठिकाणी सभा घेतली त्याच्या स्मृती आजही जपून ठेवल्या अशा आपले डाळे साहेब. त्याचबरोबर उच्च विधायक विभूषित झालेल्या आपल्याला सुरवसे सरांच्या मुलाला आपण सन्मानित केलं. त्याचबरोबर जीवन गौरव पुरस्कार देऊन आपण त्यांना सन्मानित केलं. आणि विविध क्षेत्रामध्ये आज बौद्ध तरुणी तरुण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नाव कमवत आहेत आणि त्यांचा कुठेतरी सन्मान समाजाकडून होणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर त्यांना सुद्धा ही सामाजिक जाणीव करून देणं गरजेचं आहे की आपण जे घडतोय, आपली जी जडणघडण होते आणि आपण ज्या ठिकाणी आज पोहोचतोय याच्यामध्ये आपल्या समाजाचा किती मोठा सहभाग आहे हे सुद्धा लक्षात राहणं गरजेचं आहे. कारण आपण सहज म्हणतो भीमा तुझ्या विचाराचे जर पाच लोक असते त्या तलवारीचे न्यारेचं टोक असते, कारण त्याची जाणीव मुळात जिथपर्यंत आपण पोहोचलोय तिथं घेणाऱ्यांना त्याची जाणीव राहणं गरजेचं आहे. आज जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणून आज माझा कार्यकाळ या ठिकाणी संपतोय आणि त्याचबरोबर आज वीस मार्च असा दिवस जगामध्ये अशी क्रांती झाली नव्हती की प्यायच्या पाण्यासाठी क्रांती करावी लागली आणि तो आजचा दिवस चवदार पाण्याचा, चवदार तळाच्या पाण्याचा सत्याग्रह आजच्या दिवशी झाला होता. आणि खरोखर वैचारिक क्रांती होणं आणि ही वैचारिक क्रांती आपल्यामध्ये टिकून राहणं, ती प्रगल्भता वाढत राहणं ही खरी काळाची गरज आहे. कारण बाबासाहेबांनी सांगितलेले आहे आपल्याला की जो इतिहास विसरतो, जो राष्ट्र, जो समाज आपला इतिहास विसरतो, तो स्वतःचा इतिहास.
जेवढा मला समजावून घेता आला तेवढा घेतलं नाही मी बुद्ध समजावून. मग आता त्याचा वापर काहीतरी करायला पाहिजे, लोकांकडे काहीतरी गेलं पाहिजे की नको. ही तरुण पोरं आहेत सगळी, ही बौद्ध आहेत म्हणजे काय हो? तर त्यांचा बाप म्हणाला मी बौद्ध आहे, त्यांचा आजा म्हणाला मी बौद्ध आहे, म्हणून ही पोरं बौद्ध आहे. हे मी बुद्धाचा त्यांचा काय संबंध आहे? बाबासाहेबांच्या बरोबर कुणीतरी धर्मांतर एखाद्याने घरातल्या केलं असेल, पण त्याच्यानंतर काही धर्मांतराची चळवळ झाली का? बुद्धाचा जन्म हा असा आहे की ज्याला प्रत्येकाला तो स्वीकारावा लागतो. परिव्राजा करायची असेल तर ती वेगळी गोष्ट, परिव्राजा करायची असेल.
तीन मिनिटाचं भाषण देखील पूर्ण होत नाही. केवळ मतावर डोळा ठेवून मताची भीक मागण्यासाठी बाबासाहेबांच्या आडोशानं मत मागणारी अवलाद कुणाची? जातीयवादाच्या पांघरुणात कारस्थानाचं राजकारण करणाऱ्यांची अवलाद कुणाची? याच्याबद्दल देखील चिंतन तुमच्या समोर स्पष्टपणानं झालं पाहिजे. ते होत नाही. आज जी पहिली पिढी बाबासाहेबांच्या श्रद्धेनं तयार झाली, बुद्धी वैभवाच्या क्षितिजावर तळपणारा सूर्य बौद्धांनी ओंजळीत झेलला. ज्ञानाच्या क्षेत्रात बाबासाहेबांचं अनुकरण करण्याचा प्रयत्न केला. पाच गोष्टी बाबासाहेबांनी सांगितल्या.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.